पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सोलापूर विद्यापीठाच्या जनसंज्ञापन अधिविभागाच्या आजच्या विशेष बातमीपत्रात मी कुणाल बाबरे आपले स्वागत करतो. चला पाहूयात आजची विशेष बातमी. mahatma jyotiba phule आणि डॉक्टर babasaheb ambedkar यांच्या जयंती महोत्सव निमित्त महात्मा फुले व डॉक्टर babasaheb ambedkar यांचे शेती, शैक्षणिक धोरण व त्यांची समकालीन प्रस्तुतता या विषयावर राज्यस्तरीय परिसंवादाचे आयोजन 3 सत्रामध्ये पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सोलापूर विद्यापीठात डॉक्टर babasaheb ambedkar adhyasan केंद्रांतर्गत करण्यात आले होते. या कार्यक्रमाचे उद्घाटन ज्येष्ठ विचारवंत किशोर बेडकिहाळ यांच्या उपस्थितीत करण्यात आले. उद्घाटन सत्राचे अध्यक्ष पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सोलापूर विद्यापीठाचे प्रकुलगुरू प्राध्यापक डॉक्टर लक्ष्मीकांत दामा हे होते. तसेच डॉक्टर babasaheb ambedkar adhyasan केंद्राचे अध्यक्ष राजाभाऊ सरवदे आणि अध्यासन केंद्राचे समन्वयक डॉक्टर गौतम कांबळे हे उपस्थितीत होते. यावेळी किशोर बेडकिहाळ म्हणाले,
त्यांच्या काळामधल्या देशातल्या सगळ्या प्रश्नांचा विचार आंबेडकरांनी सूक्ष्म पातळीवर जाऊन केलेला आहे. अगदी देशाचा चलनाचा प्रश्न असो, रिझर्व्ह बँक आणि या सगळ्या संबंधांचे प्रश्न असोत, शेतीचा प्रश्न असो, शिक्षणाचा प्रश्न असो, ते ज्या उदारमतवादाच्या वातावरणामध्ये अमेरिकेमधल्या शिक्षणामध्ये वाढले किंवा ब्रिटनमध्ये गेल्यानंतर सुद्धा वाढले, त्या उदारमतवादाला कदाचित इथल्या परिस्थितीमध्ये काही वेळेला वेसण सुद्धा घालावी लागलेली आहे. म्हणून काही अभ्यासक आंबेडकरांचं वर्णन करताना जहाल उदारमतवादी असं सुद्धा काहींनी त्यांचं वर्णन केलेलं आहे. आंबेडकरांच्या या चौफेर विकासाच्या आणि विचाराच्या दृष्टीमध्ये शेती सुटणं शक्य नाही, म्हणून त्यांनी शेतीच्या संबंधी काही लेखन केलेलं आहे. आणि आंबेडकरांनी त्या काळामधला जो डिस्कोर्स आहे शेतीचा, तो डिस्कोर्स काय होता की भारतातल्या शेतीबद्दलचं एक सरसकट मत असं होतं की इथे भाऊबंदकी आहे, वारसा हक्काने हिस्से पडतात आणि ते हिस्से पडल्याच्यामुळं इथली शेती कधी किफायतशीर होत नाही. या मूलभूत प्रधारणेला त्या काळातल्या आंबेडकरांनी पहिल्यांदा आव्हान दिलेलं दिसतं. हिस्से पडणं, धारणा कमी असणं, होल्डिंग कमी असणं हे किफायतशीरतेची कारणं नाहीत, किफायतशीर न होण्याची कारणं नाहीत, हे त्यांनी स्पष्टपणे सांगितलं.
आपल्या अध्यक्षीय भाषणात प्रकुलगुरू प्राध्यापक डॉक्टर लक्ष्मीकांत दामा म्हणाले,
महात्मा फुले यांचा ठाम विश्वास होता की शिक्षण हेच खरे मुक्तीचं साधन आहे. त्यामुळं त्यांनी अस्पृश्य, मागासवर्गीय आणि महिलांसाठी शिक्षणाचे दरवाजे उघडे केले. त्यांनी सत्यशोधक समाज, स्थापन करून धर्माच्या नावावर चालणाऱ्या अन्यायकारक प्रथा, अंधश्रद्धा आणि भेदभावाला विरोध केला. फुले म्हणायचे, देव कोणाच्या झेंड्याखाली नाही, तो शेतकऱ्याच्या घामात आहे, मजुराच्या हातात आहे, स्त्रीच्या अश्रूमध्ये आहे. धर्मशास्त्रातील फुले यांनी बंधने शिथिल करून धर्माची थोरवी वाढवलीच आहे. आज जर आपण त्यांचा वारसा पुढे नेऊ इच्छितो तर आपल्या शिक्षणाचा प्रसार करावा लागेल, जातीभेद संपवावा लागेल आणि स्त्री पुरुष समानतेसाठी काम करावं लागेल. याच्यामध्ये आपण अजून एक बघू शकतो की विचारांमध्ये क्रांती घडवणं हेच खरं कार्य आहे आणि महात्मा फुले यांनी हे कार्य आपल्या पूर्ण आयुष्यामध्ये सिद्ध करून दाखवलेलं आहे.
कार्यक्रमाचे प्रास्ताविक डॉक्टर गौतम कांबळे यांनी तर मान्यवरांचा परिचय प्राध्यापिका सुनीता गाजरे पाटील यांनी केले, तर सूत्रसंचालन प्राध्यापिका तेजस्विनी कांबळे यांनी तर आभार प्राध्यापक शेख यांनी व्यक्त केले. उद्घाटन कार्यक्रम पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सोलापूर विद्यापीठाचे कुलगुरू प्राध्यापक प्रकाश महानवर यांच्या मार्गदर्शनाखाली झाला. विशेष सत्राचे प्रमुख वक्ते छत्रपती संभाजीनगरचे ज्येष्ठ विचारवंत डॉक्टर उमेश बगाडे हे होते, तर अध्यक्ष वॉलचंद कॉलेजचे प्राध्यापक चंद्रकांत चव्हाण हे होते. यावेळी उमेश बगाडे म्हणाले,
इथं तुम्हाला काय ज्ञान घ्यायचं आहे याच्याविषयी मला काहीच कल्पना नाही आहे. मला जो अभ्यासक्रम दिलेला आहे तो तुमच्या डोक्यामध्ये गोळ्या मारल्यासारख्या पूर्ण तासभर मी मारणार आणि निघून जाणार. तुम्हाला काय हवंय हे मला माहितीच नाही. आणि तुम्ही सुद्धा आता सरांनी सांगितलंय ते परीक्षेत लिहायचंय, त्याच्या पुरतंच आहे बाबा, त्याच्या पलीकडे याचा काही संबंध नाही आहे. म्हणून परीक्षेत लिहिल्यानंतर तुम्ही रिकामे होता आणि तुमची गुणवत्ता, तुमची क्षमता, तुमचे स्किल्स वाढतच नाही. आणि त्याचं मुख्य कारण आहे ते शिक्षणामधला संवादीपणा. तुम्हाला काय शिक्षण हवं, मला काय शिक्षण द्यायचंय याचा संवाद पाहिजेत ना. म्हणून संवादी शिक्षण तंत्र आहे. बुद्धाचं शिक्षण तंत्र संवादी शिक्षण तंत्र आहे. पावलो फ्रेरीन पुस्तक लिहिलंय दी पेडागॉजी ऑफ ऑप्रेस्ड, त्याच्यामध्ये संवादी शिक्षण तंत्र आहे. आम्ही सिस्टीम कोणती ब्राह्मणांची आहे, बँकिंग ऑफ सिस्टीम आहे, मेमरी. इतिहासाचे प्राध्यापक म्हणून तुमच्यावरती आम्ही इतक्या तथ्यांचा मारा करतो की पोरं बेजार आहेत स्मरणशक्तीने. आणि आम्ही सुद्धा ज्या काही स्पर्धा परीक्षा घेतो त्याच्यामध्ये सगळ्यांना ऑब्जेक्टिव्ह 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 करून एकदम मेमरीमध्येच अडकवलेलं आहे. हे जे काही सूत्र आहे त्याच्यामध्ये खऱ्या अर्थानं तुमच्या ज्ञानाच्या विकास करण्याच्या क्षमता नाहीत. म्हणून फुले ज्ञानाच्या शिक्षण तंत्राच्या चौकटीमध्ये मूलगामी बदल सांगतात. आपण फुले फुले म्हणतो, परंतु खरोखरच आपलं क्लासरूम हे इतकं खुलं आहे का हो? इतकं शिक्षण तंत्र आपण देतो का हो? फुले म्हणजे आपल्याला बोलण्याची गोष्ट आहे, त्यांना समजूनच घेत नाही आपण, आणि त्याचा राबवण्याची तर गोष्ट दूरच आहे.
विशेष सत्राचे अध्यक्ष चंद्रकांत चव्हाण म्हणाले,
खरं तर सरांनी जसं सांगितलं की एक सूत्र महात्मा ज्योतिबा फुल्यांच्या एकूण कार्याचं, विचाराचं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जीवनामध्ये आपल्याला पाहायला मिळतं. त्याचं कारण म्हणजे बाबासाहेबांनी जे गुरु मानलेले होते त्यापैकी mahatma jyotiba phule हे त्यांच्या गुरुस्थानी होते आणि त्यांच्या एकूण कार्याचा, सर्व कार्याचा प्रभाव जो आहे, विचारांचा जो प्रभाव आहे तो डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जीवनावर देखील आपल्याला पाहायला मिळतो. आणि बाबासाहेबांच्या प्रमाणेच महात्मा ज्योतिबा फुल्यांनी गुलामगिरी असेल, शेतकऱ्याचा असूड असेल या ग्रंथांच्या मधून शेतकऱ्यांचं होणारं जे काही शोषण आहे हे जे सांगितलं आणि त्याची चिकित्सा जी केली, मीमांसा जी केलेली आहे, त्याच्यामध्ये ते असं म्हणतात की शेतकऱ्याचं होणारं शोषण म्हणजे mahatma jyotiba phule आणि तत्कालीन इतर सर्व जे विचारवंत होते त्यांनी केलेल्या विश्लेषणामध्ये एक गोष्ट दिसून येते की प्रशासन जी आहे, नोकरशाही जी आहे ती शेतकऱ्याचं शोषण करणारी एक मुख्य भाग आहे. परंतु इतरांनी केलेल्या विश्लेषणामध्ये आपल्याला प्रामुख्याने गव्हर्नर असेल किंवा उच्च पातळीवर असणारे जे इंग्रजी अधिकारी आहेत ते त्याचे प्रमुख शोषक आहेत असं इतरांना वाटतं, परंतु mahatma jyotiba phule त्याच्या खाली येतात आणि त्याच्या खाली येऊन केवळ इंग्रजी अधिकारी नाही तर त्याच्या हाताखाली असणारे जे दुय्यम अधिकारी आहेत ते खऱ्या अर्थाने या शोषणाचा मुख्य आधार आहेत असं mahatma jyotiba phule सांगतात.
विशेष सत्राचे सूत्रसंचालन आणि मान्यवरांचा परिचय अंबादास भास्के यांनी केला, तर आभार ज्ञानेश्वरी हजारे यांनी व्यक्त केले. या कार्यक्रमाच्या समारोप सत्राचे अध्यक्ष महात्मा बसवेश्वर अध्यक्षन केंद्राचे अध्यक्ष डॉक्टर प्रभाकर कोळेकर हे होते, तर प्राध्यापक डॉक्टर प्रकाश पवार यांची प्रमुख वक्ता म्हणून उपस्थिती होती. समारोप प्रसंगी डॉक्टर babasaheb ambedkar adhyasan केंद्राचे अध्यक्ष राजाभाऊ सरवदे आणि babasaheb ambedkar adhyasan केंद्राचे समन्वयक डॉक्टर गौतम कांबळे यांची हजेरी होती. समारोपपर भाषणात डॉक्टर प्रकाश पवार म्हणाले,
शेतकरी हा कोण आहे याचं उत्तर महात्मा फुलेंच्या दृष्टिकोनातून शेतकरी हा बुद्धिवान व्यक्ती आहे याच्यावरती त्यांनी शिक्कामोर्तब केलेला आहे. म्हणजे शेतकऱ्यांच्या आसूडमधला त्यांचा सूत्रधार, तृतीय रत्नमधला त्यांचा सूत्रधार, हा काही शेतकरी म्हणजे एकदमच का कष्ट करून खंगलेला वगैरे तर आहेच, परंतु तो बुद्धी आपली सोडून दिलेला नाही. तो स्वतःच प्रश्न उपस्थित करतोय की माझे कोणकोणते समस्या आहेत शेतीच्या, त्याच्यावरती कोणते उपाय आहेत, हा त्यांचा सूत्रधार शेतकरी सांगताना दिसतो. म्हणजे महात्मा फुलेंचा शेतकरी हा एका अर्थाने बुद्धिमान शेतकरी आहे, त्याच्याकडे बुद्धी आहे हे मान्य करायला महात्मा फुले सिम्बॉलच्या पद्धतीने लावतात, पुस्तक लिहिलेल्या सूत्रधाराच्या पद्धतीने लावतात आणि स्वतः तसा पेहराव करून जेव्हा त्या ब्रिटनच्या राजाला भेटतात किंवा न्यायमूर्ती रानड्यांचं जे काही पहिली साहित्य संमेलन भरायला लागलं, त्या साहित्य संमेलनाच्या पुढे बोर्ड लावतात, तिथं सुद्धा त्यांचा हा शेतकरी झळकताना तुम्हाला दिसतो.
तर अध्यक्षीय भाषणात डॉक्टर प्रभाकर कोळेकर म्हणाले,
म्हणजे तथागत गौतम बुद्ध असतील, संत कबीर असतील किंवा महात्मा फुले असतील, ह्या तिघांमधला त्यांनी तिघांनाही गुरु मांडलं आणि त्यांनी सुद्धा तेच धागा पकडला की जो महात्मा फुले यांनी 19व्या शतकात केलं, 20व्या शतकात बाबासाहेबांनी केलं. मग हे करत असताना जी प्रेरणा आणि अस्मिता आहे कुणासाठी आहे? ही मास मुवमेंट आहे, ही व्यक्तिवादाची मुवमेंट नाही आहे. एक लक्षात घ्या. बोधिसत्व ही संकल्पना बुद्धिझममध्ये आहे, महायान पंथामध्ये सर्वात जास्त आहे. बोधिसत्व म्हणजे काय आहे? तर अरहत ही संकल्पना थेरवादामध्ये येते, हिनयान पंथामध्ये, आणि बोधिसत्व ही महायान पंथातील संकल्पना आणि बाबासाहेब आंबेडकरला आपण बोधिसत्व म्हणतो, बरोबर ना सर? मग बोधिसत्व म्हणजे की स्वतःचा विचार न करता समाजाचा विचार करून समाजाच्याच कल्याणानं सम्यक दृष्टिकोनाने साकल्याने कल्याण करण्यासाठी आत्मसमर्पित होऊन काम करणं म्हणजे बोधिसत्व. मग babasaheb ambedkar हे बोधिसत्व आहेत. बोधिसत्वाच्या पुढची अवस्था ही निर्वाणाची अवस्था आहे, लक्षात येत आहे का? मग बोधिसत्वाची अवस्था प्राप्त करून घेत असताना त्यांचे जे आदर्श आहेत त्या आदर्शामध्ये आपल्याला लक्षात येईल की तो आदर्श जो आहे तो मास आहे, व्यक्ती नाही आहे, तर तो घटक, समाज घटक आहे.
समारोप सत्राचे प्रास्ताविक प्राध्यापक तारिक तांबोळी यांनी केले, तर उत्कृष्ट असे सूत्रसंचालन प्राध्यापिका तेजस्विनी कांबळे यांनी केले, तर आभार प्राध्यापक सागर राठोड यांनी मानले. कार्यक्रमाला प्राध्यापक, संशोधक, विद्यार्थी यांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती. आजचे बातमीपत्र इथे संपले. धन्यवाद.